पालघर जिल्ह्यातील चारोटी ते तलासरी व टोल नाक्यावर पोलिसांची वाहनधारकांना लूट. सकाळी सकाळी चारोटी येथील पोलीस महामार्गाचे कागदपत्र तपासण्याच्या नावाखाली येणाऱ्या वाहनधारकांना कायद्याचा बडगाव दाखवून लूटमार केल्याचा धंदा जोमात सुरू आहे. पोलीस अधीक्षक यांना माहिती असून देखील या रस्त्यावरच्या पोलिसांचे लुटमारीचे धंदे बंद करण्यात अपयशी ठरले आहेत. चारोटी येथील आता राष्ट्रीय महामार्गाचे विचार राठोड साहेब म्हणून आले आहेत. राठोड यांना काही माहिती नसेल तर त्यांनी रस्त्यावर उभे राहावे, कारण रस्त्यावर पोलिसांची दबंगिरी वाहनधारक त्रस्त झाले आहेत. तसेच चेकपोस्ट येथील खड्डे मोठ्या प्रमाणात दिसून वाहनधारकांना थांबवतो, त्याला कायद्याचा दणका देऊन त्याच्यावर एका जोडी 10-15 पोलीस चालून येतात. मग कुठेतरी भीतीपोटी त्याला काहीतरी देऊन घेऊन करून आपली सुटका करावी लागते. अशा या पोलिसांचे खुलेआम धंदे सकाळी 6 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत, कारण 10 नंतर कुठले तरी अधिकारी येतील, कारवाई करतील. या धाकापुढे सकाळी सकाळी टोलनाक्यावर मनोहरकडे जाणाऱ्या रस्त्यावर तसेच तलासरीकडे जाणाऱ्या RTO चेकपोस्टजवळ मोठ्या प्रमाणात पोलिसांचा ताफा रस्त्यावर असतो. प्रत्येकाच्या हातात काठी लाठी असते व दहशत निर्माण करून वाहनधारकाला अनेक प्रश्न विचारून NOC, licence, seat belt अशा अनेक गोष्टी जेव्हा गुजरातकडून येतात त्या वाहनधारकांना भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता तरी रस्त्यावरच्या पोलिसांची ज्या ठिकाणी थांबत असेल त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावं, योग्य ती कार्यवाही करावी. प्रत्येक चुकीला जास्तीत जास्त 2 कर्मचारी उभे राहावे. एकाच ठिकाणी 30-40 पोलीस उभे राहतात, एकाच गाडीवर धावून जातात, त्यावेळेस वातावरण निर्माण होते. कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्या रस्त्यावरच्या लुटमार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी वाहनधारक चालक मालक करीत आहेत.